साहेब, आज आपण जिल्हा परिषदच्या निवडणुकीला समोर जातोय, पंचायत समितीच्या निवडणुकीला समोर जातोय. समोर जात असताना आपला सोबत जो मित्र पक्ष आहे साहेब, तो आपल्यासोबत कुरघोड्या करायला लागलेला आहे. कारण आता जिल्ह्यामध्ये झालेल्या नगर परिषदच्या निवडणुका झाल्या साहेब, जिल्ह्यातल्या 8 नगर परिषदच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये काय पद्धतीने आपण युतीला समोर गेलो, कुठं कुठं धोका केला, बोलणी चालू ठेवली, बोलले गेलं, वागले गेलं आणि साहेब अतिशय चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी शिवसेनेला अडचण आणण्याचं किंवा आपला आपला पक्ष अडचण आणण्याचं काम या ठिकाणी मित्र पक्षांनी, भारतीय जनता पार्टीने आणि तिथल्या आमदारानं, साहेब मी नाव घेऊन सांगतो, राणा पाटलांनी केलं. साहेब आमची बोलणी केली, मुंबईत गेले, पालकमंत्र्याचे पाय धरले आणि म्हणले शिवसेना भाजपची आपण धाराशिवमध्ये युती करू. उमरग्यामध्ये साहेब तीच केलं, भूमपरांडामध्ये साहेब जगावेगळी युती घडवली. म्हणजे भाजप, राजीव पवार गट, राष्ट्रवादी, उबाठा, MIM, Congress सगळे पक्ष आपल्या विरुद्ध एकवटले. पण साहेब त्याला अजून तुमचा हाबाडा माहित नाही. आणि साहेब आपण भूम परंड्याचा, भूमचा गड, परंड्याचा गड आपण राखला. आणि या ठिकाणी साहेब आज जिल्ह्यामध्ये 4 शिवसेना पक्षाच्या त्या ठिकाणी आपण नगर परिषद जिंकू शकलो, त्यामध्ये साहेब सिंहाचा वाटा आपला आहे. मी नगर परिषदेच्या वेळेस ज्यावेळेस साहेब माझ्या लक्षात आलं की या ठिकाणी गफलत होते, या ठिकाणी आपल्याला फसवलं चाललंय, मी साहेब पालकमंत्री साहेबांना कानावर घातलं, मी साहेब तुमच्या देखील कानावर घातलं की साहेब या ठिकाणी शिवसेना पक्षाला आपल्याला साहेब फसवलं चाललंय, भाजप या ठिकाणी आपल्या कुरघोडी करायला लागले, कारण या ठिकाणी त्यांचा साहेब प्लॅन वेगळा आहे, बोलतात वेगळे, वागतात वेगळे. साहेब पहाटेच्या 3 पर्यंत आमच्याशी बोलणी चालू ठेवली, युती करू, युती करू, युती करू म्हणून साहेब आमच्याकडून साहेब नगराध्यक्ष पदाचा त्यांनी उमेदवार वतून घेतला आणि फसवून जिंकलेली निवडणूक आज ही बापले का साहेब छाती ठोकून सांगायला लागलेत की आम्ही निवडणूक जिंकली. अरे तुम्ही फसवून आम्हाला जिंकलेली निवडणूक आहे, तुम्ही काय लय लोकांपुढे जाऊन विकास करून जिंकलेली निवडणूक नाही. कारण या ठिकाणी साहेब आम्हाला 16 ठिकाणी फॉर्म भरायला लावले. साहेब 16 उमेदवाराचे जरी मत आपण मोजले, 8,000 मतं फक्त साहेब त्या ठिकाणी 16 उमेदवार आपल्याला पडले आहेत साहेब. आज 41 उमेदवार आपण पक्षाने उभा केले असते आणि नगराध्यक्ष आपला उभा केला असता या ठिकाणी साहेब धाराशिव नगर परिषदमध्ये देखील शिवसेना पक्षाचा झेंडा डौलाला फडकला गेला असता. पण साहेब या ठिकाणी फसवलं गेलं. मी पालकमंत्र्याला देखील अवगत केलं होतं साहेब, मी आपल्याला देखील वेळोवेळी अवगत केलं होतं. त्या ठिकाणी आपल्याला बी फॉर्म देऊन फसवलं गेलं, नगराध्यक्ष पदामध्ये महायुती घडवली आणि पुन्हा आपल्याला फसवलं गेलं. तर साहेब आता असं परिस्थिती आहे सध्या या भाजपच्या जे नेते आहेत बापलेकर, राणा पाटील आणि मल्हार पाटील साहेब, दोघांच्या डोक्यात आता हवा घुसली सत्तेची, डोक्यात आता हवा घुसली ना, त्यांचा आगामी नेता आहे ना ती, आता पुढचा नेता त्यांचा मल्हार पाटील. आणि साहेब ही सत्ता त्याच्या डोक्याची घुसली आहे. तर मला असं वाटतं साहेब की आपण जिल्हा परिषदची सगळी जी घोडदौड आहे, आम्ही साहेब सर्वानुमते जिल्ह्यातले तमाम आम्ही पदाधिकारी साहेब आपल्याकडे विनंती करतो की आपण ही धुरा आपण हातात घ्यावी साहेब, आपण पुढे व्हावं आणि या जिल्हा परिषदमध्ये शिवसेना पक्षाचा झेंडा आपण साहेब फडकावा. कारण साहेब तुमच्याशिवाय शक्य नाही.
नाहीतर साहेब हा भाजपचा आमदार राणा पाटील आपला पक्ष संपवल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी साहेब चालू केलेला आहे, त्यांनी प्रत्येक मित्र पक्ष संपवला साहेब त्यांनी सुरुवात केलेली आहे. याचा प्रत्यय साहेब आम्हाला झालेल्या निवडणुकीमध्ये आलेला आहे. कारण साहेब त्या ठिकाणी आम्ही एवढे कच्चे नाही साहेब, 8,000 मतदान 16 उमेदवार आम्हाला पडलेला आहे. 41 उमेदवार दिले असते कदाचित साहेब आमचा आकडा देखील 20,000पर्यंत गेला असता. असो साहेब, जे झालं ते बदलणार नाही. पण ज्या भाजपनी आमदारांनी आपल्याला या झालेल्या निवडणुकीत फसवलंय, तर आता तरी साहेब जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांनी आपल्याला फसवू नये. आणि साहेब जर मान सन्मानानं आपल्याला जागा मिळणार असतील तर ठीक, नाही तर साहेब तुमच्या देशामध्ये जिल्हा परिषदची घोडदौड आपण एकला चलोच्या भूमिकेत साहेब करू. एवढंच या ठिकाणी या शेतकरी मेळाव्याच्या प्रसंगी आणि या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने साहेब या ठिकाणी व्यक्त करतो. साहेब भूमिका जी आहे पक्षाची आपली साहेब ती प्रामाणिक आहे. हे आपले नेते एकनाथ भाई शिंदे साहेब असतील, साहेब पालकमंत्री साहेब असतील, साहेब तुम्ही असताल, साहेब तुमच्यासारखे काम करणारे नेते आणि खाली काम करणारे कार्यकर्ते साहेब या ठिकाणी खूप मोठी फौज आहे. पण साहेब थोडंसं फसवलं चाललंय. आपल्या पक्षातला एक शिवसेनेचा गट साहेब पूर्ण भाजप चालवा लागलेले आहे, त्यामुळं अशा पद्धतीने देखील फसवलं चाललंय. आता महाराष्ट्रामध्ये साहेब जिल्ह्यामध्ये आपल्या युती कुठंच घडली नाही, पण साहेब कळंबमध्ये युती घडली. 8 नगर परिषद पैकी 7 नगर परिषदमध्ये कुठेही युती घडली नाही, कळंबमध्ये युती घडली. मी तिथल्या नेत्याला म्हणलं साहेब अरे तुम्ही काय भानगड केली, काय जादूची कांडी फिरवली, आम्हाला बी सांगा, आम्ही त्या पद्धतीने युती करू. पण साहेब मुळात सांगायचा विषय आहे साहेब ऍडजस्टमेंट आहे. आपण साहेब शिवसैनिक आहेत, कडवट शिवसैनिक आहेत, ऍडजस्टमेंट करू शकत नाही, म्हणून साहेब फसलो गेलो, म्हणून साहेब त्यांनी फसवलं आपल्याला. आणि साहेब कळंबमध्ये त्यांनी युती घडवली, सगळं त्यांनी त्यांचं त्यांनी साधून घेतलं. कारण साहेब कळंबमध्ये जो शिवसेनेचा पक्ष आहे तो पक्ष साहेब आपला फक्त नावाला आहे, त्या ठिकाणी काम सुद्धा साहेब भाजपचं करतंय, ते त्यांचं साहेब काम करायला साहेब त्या ठिकाणी लोक आहेत. म्हणून साहेब या ठिकाणी ही सगळी जी काय चुका झालेल्या आहेत जिल्हा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ते पुढे जिल्हा परिषदेला साहेब होणार नाहीत. आणि पुढच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व मी मायबाप जनतेला विनंती करतो की आपण आता जे येत्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीला समोर जाणार आहात साहेब, आपल्याकडून देत असताना चांगले उमेदवार गेले पाहिजे, चांगले फिल्टर करून उमेदवार साहेब गेले पाहिजे. कारण साहेब या ठिकाणी मेरिटला महत्व दिलं पाहिजे. निष्ठावंत जरी आपला असला तरी साहेब तरी समजूत काढून आपण ज्या वाशीला सांगितल्याप्रमाणे की कुणी या ठिकाणी गद्दारी, कुणी या ठिकाणी बंडखोरी करणार नाही. कारण साहेब विजय आपल्याला महत्वाचा आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण आपल्या नेतृत्वामध्ये साहेब आम्ही जिल्हा परिषद निश्चित जिंकू हा आम्हाला ठाम विश्वास या ठिकाणी साहेब व्यक्त करतो. आणि साहेब जास्त मी आपला वेळ घेणार नाही, कारण खूप वेळ झालेला आहे. आपण मार्गदर्शन करणार आहात. या ठिकाणी बोलण्यावर थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.